पर्यटक महिलांसाठी निवास कक्ष आरक्षणात 50% सवलत. जागतिक महिला दिनानिमित्त एमटीडीसीचा विशेष उपक्रम. पर्यटन हे सर्वात वेगाने वाढणारे क्षेत्र असून महिलांचा या क्षेत्रातील सहभाग त्यांच्या आर्थिक विकासाकरिता एक चांगले साधन ठरू शकते. पर्यटन क्षेत्रात महिलांमध्ये उद्योजकता आणि नेतृत्व गुण विकसित करण्याच्या अनेक संधी उपलब्ध असून महाराष्ट्र शासनाने राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी महिला केंद्रित लिंग समावेशक पर्यटन धोरण दिनांक 19/६/२३ रोजी जाहीर केले आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने जागतिक महिला दिनी 8 मार्चचे औचित्य साधून पर्यटक महिलांनी निवास कक्ष ऑनलाईन आरक्षित केल्यास त्यांना 50% सवलत देण्यात येणार आहे, अशी माहिती आज महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे वरिष्ठ प्रादेशिक व्यवस्थापक श्री दिनेश कांबळे यांनी प्रेस क्लब येथे घेतलेल्या पत्रपरिषदेमध्ये दिली. त्यांनी सांगितले की सर्व महिला पर्यटकांना महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या सर्व रिसोर्टमध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त 1/३/२४ ते 8/३/२४ या कालावधीत तसेच वर्षभरात इतर 22 दिवस अशा प्रकारे एकूण 30 दिवस फक्त ऑनलाईन बुकिंगमध्ये 50% सूट देण्यात येईल. याशिवाय महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ महिलांसाठी विविध प्रोत्साहने व सवलती जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यात महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे औरंगाबाद पर्यटन निवास राज्यातील प्रथमतः पूर्णतः महिला संचालित करण्यात आले आहे. खारघर रेसिडेन्सीचे अर्का रेस्टॉरंट पूर्णतः महिला संचालित करण्यात आलेले आहे. पर्यटन निवास नागपूर देखील पूर्णतः महिला संचालित करण्याचा महामंडळाचा मानस असून लवकरच पर्यटन निवास नागपूर हे पूर्णतः महिला संचालित करण्यात येणार आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या मालमत्तांच्या ठिकाणी महिला बचत गटांना हस्तकला, कलाकृती, प्रक्रिया केलेले खाद्यपदार्थ इत्यादींच्या विक्रीसाठी स्टॉल जागा उपलब्ध करून देण्यात येईल आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या रिसोर्ट्समध्ये महिला पर्यटनासाठी विशेष सुविधा जसे अपंग किंवा वृद्ध महिलांकरिता लिफ्ट, जवळच्या खोल्या उपलब्ध करून देणे, महिलांसाठी विशेष खेळ मनोरंजन कार्यक्रमाचे कक्ष, पर्यटन निवासामध्ये सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन सुविधा, 5 वर्षापर्यंतची मुले असलेल्या महिला पर्यटकांसाठी पाळणाघर इत्यादी सुविधा देण्यात येणार असल्याचे श्री दिनेश कांबळे यांनी सांगितले. महिलांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि निवास कक्ष आरक्षित करून भरघोस सवलत प्राप्त करावी, असेही श्री कांबळे यांनी म्हटले आहे. पत्रपरिषदेला प्रेस क्लबचे अध्यक्ष श्री प्रदीप मैत्र उपस्थित होते.